शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजीराव भिडे गुरुजी यांची गाडी नाशिक जिल्ह्यातील मनमाड इथं अडवण्याचा प्रयत्न झाला. याचा निषेध करत इचलकरंजी इथं प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. संभाजी भिडे गुरुजींना कायमस्वरूपी विशेष सुरक्षा व्यवस्था द्यावी अशी मागणी करण्यात आली. मोर्चाच्या पार्श्वभूमीवर कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजीराव भिडे गुरुजी हिंदुत्वाच्या रक्षणासाठी महाराष्ट्रासह परराज्यातही दौरे करतात. मनमाडमधून धुळ्याकडे जात असताना जमावानं त्यांची गाडी अडवून घोषणाबाजी केली. या घटनेच्या निषेधार्थ आज इचलकरंजीमध्ये शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. प्रचंड घोषणाबाजी करत हा मोर्चा प्रांत कार्यालयावर धडकला. भिडे गुरुजींची गाडी अडवण्याचा पूर्वनियोजित कट होता. त्या जमावावर कायदेशीर कारवाई करावी, भिडे गुरुजींना कायमस्वरूपी विशेष सुरक्षा व्यवस्था द्यावी अशा मागणीचं निवेदन देण्यात आलं. या मोर्चामध्ये गजानन महाजन गुरुजी, पुंडलिकराव जाधव, शिवजी व्यास, प्रसाद जाधव, आनंद सूर्यवंशी, मंगेश मस्कर, शिवानंद स्वामी, रोहन मालवणकर, अभय बाबेल, अनिकेत तानुगडे यांच्यासह धारकरी सहभागी झाले होते. तर मोर्चाच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजीमध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.